नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा घेऊन आले आहे सुके बोंबलांची चटणी. Jyoti's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. मी इथे सुकलेले बोंबील घेऊन त्यांना गॅसवर चांगले भाजले. तुम्ही बोंबील असे जाळीवर घेऊन भाजा किंवा एक एक करूनही भाजू शकता. बोंबलांना जास्त करपून द्यायचे नाहीत. मी कशा प्रकारे भाजते ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. भाजून झाल्यानंतर थंड पाण्यात चांगले धुवून घ्या. त्यानंतर तुम्ही पुन्हा गरम पाणी करत ठेवा आणि त्यामध्ये बोंबील डीप करा. पंधरा वीस मिनिटे असे डीप करून ठेवायचे. नंतर त्याच्यातला काटा असा काढून घ्यायचा. बघा मी कशी काढते ते. फक्त तुम्हाला एक एक करून खेचायचं आहे. आजूबाजूवरून त्याचा मांस खेचलात ना की मधला काटा बरोबर निघतो. अशा प्रकारे तुम्ही काटा व्यवस्थित काढा. त्यानंतर सगळे बोंबील क्लीन झाल्यानंतर आपल्याला लसूण सोलून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिरची, मीठ आणि कोथिंबीर हे आपण मिक्सरमध्ये चांगलं वाटून घ्यायचं. चटणी तुम्हाला जितकी तिखट हवी असेल ना तितक्या मिरच्या घ्या. मीठही प्रमाणात टाका. मी पहिला आधी काय करते, थोडंसं मीठ टाकते, नंतर पुन्हा थोडं टाकेन. ह्यांना मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता बोंबीलसुद्धा टाकायचे. त्यानंतर थोडं मीठही घालायचं. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर थोडं मिक्स करून घ्या आणि पुन्हा मिक्सरमध्ये बंद चालू बंद चालू करू. बंद चालू म्हणजे एकदा एक सेकंदसाठी तुम्ही मिक्सर चालू करा, पुन्हा बंद करा, एक सेकंदसाठी चालू करा, पुन्हा बंद करा. त्यानंतर तुम्ही एक पॅन घ्या, तो गरम करून त्यामध्ये तेल घाला आणि मग नंतर आपली चटणी त्याच्यात तळून घ्यायची. तळून ह्याच्यासाठी घ्यायची की त्याच्यात जे काही मॉइश्चर असेल, पाणी असेल, त्याला ते सुकवायचं आहे आपल्याला. त्यासाठी अशी तव्यावर परतायची आहे. जितकी चांगली परताल तितका चांगला कलर या चटणीला येईल. मी ही चटणी सात ते दहा मिनिटे चांगली परतून घेतलेली आहे. ही चटणी तुम्ही बंद डब्यामध्ये एकदम सील करून ठेवा आणि मग तुम्ही लांबच्या प्रवासाला जाताना ही कधीही तुम्ही खाऊ शकता. ही चटणी आपल्याला तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागेल. ही चटणी तुम्हाला आवडली की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर पुन्हा भेटू आपण पुढल्या रेसिपीमध्ये.